नहीं, डॉक्टर साहब के बाद दे दो.
सुरू कर.
आज माननीय उपविभागीय अधिकारी जे पालक अधिकारी अंबाजोगाई आणि विभागाचे आहेत त्यांच्या भेटीला या स्ट्रीट वेंडरचे जे लोक आहेत, स्ट्रीट वेंडर जे रस्त्यावर छोट्या छोट्या जागेमध्ये आपला व्यवसाय करतात, आपल्या परिवाराची उपजीविका जीविका चालवतात, या लोकांची जी समस्या आहे ते समस्येला घेऊन आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत. जसे की आपल्याला माहिती की पंचायत समितीच्या समोरील रोडवर पाच फुटाच्या जागेवर जी जागा नगरपालिका आणि सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मालकीची आहे आणि त्या नालीवर एक पाच फुटाच्या जागेवर व्यवसाय करणारे हे लोक आहेत. असं असताना संबंधित महिला बी डी ओ ज्या या ठिकाणी आहेत त्या मनमानी कारभार करायचा, सार्वजनिक बांधकाम विभागाच्या विपरीत, नगरपालिकेच्या विपरीत जाऊन सदर नालीची जागा त्यांच्या ताब्यामध्ये अनाधिकृतपणे गैरपणे घेण्याच्या प्रयत्नामध्ये आहे. त्या ठिकाणी त्यांनी पोल रोवलेले आहेत. आम्हाला विकास या शब्दाशी खेळ आमचा कसा मांडलेला आहे हे समजून घ्यावं लागेल. विकास प्रत्येक नागरिकाचा अधिकार आहे, विकास झालाच पाहिजे. पण विकास हा गोरगरिबांच्या जीवावर उठणारा, त्याच्या परिवाराला संपवून टाकणारा, पूर्ण त्यांची जी परिवारी जी उपजीविका आहे ती नेस्तनाबूत करणारा विकास जर असेल तर त्याला विकास नाही तर त्याला जुल्म म्हणतात, त्याला आतंक म्हणतात, प्रशासकीय आतंक आहे. या नगरपालिकेच्या बी डी ओ मॅडम यांनी जर तात्काळ ती गैरपणे जी कारवाई करत आहेत ती कारवाई त्यांनी रोखली नाही तर उद्यापासनं हे जे लोक आहेत पंचायत समितीच्या बी डी ओ मॅडम त्यांनी ही कारवाई जर रोखली नाही तर उद्यापासनं हे आपल्या लेकरा बाळासहित उपविभागीय अधिकारी साहेब यांच्या कार्यालयाबाहेर बेमुदत उपोषणासाठी बसणार आहेत. यांच्याकडे पर्याय नाही, कारण यांची दाद आणि फिर्याद घेणारे कोण नाही. एका गुत्तेदाराला पोसायचं, एका राजकीय नेत्याचं मन ठेवायचं म्हणून या लोकांना बेचिराग करून टाकण्यात आलेलं आहे. म्हणून यांच्या उपजीविकेचं साधन म्हणून मंडीमध्ये ज्या प्रकारे त्या लोकांना तुम्ही त्या ठिकाणी त्या स्ट्रीट वेंडरला छोटे छोटे दुकाने ज्या ज्याप्रमाणे दिलेले आहेत त्याच धर्तीवर यांना पण पाच फुटाची जागा व्यवसायासाठी त्या ठिकाणी द्यावी. मुंबईसारख्या, पुण्यासारख्या, औरंगाबादसारख्या आणि महानगरपालिका क्षेत्रांमध्ये स्ट्रीट वेंडरसाठी एक पॉलिसी त्यांनी तयार केलेली आहे आणि त्या स्ट्रीट वेंडरला त्या ठिकाणी ते सशुल्क ती जागा उपलब्ध करून देतात. त्याच धर्तीवर अंबाजोगाई नगर परिषदेनं हे काम करायला पाहिजे आणि यांना त्या ठिकाणी जागा द्यायला पाहिजे. हे लोक त्या ठिकाणी पैसे भरायला तयार आहेत, कोणताही प्रतिबंधित व्यवसाय ते त्या ठिकाणी करत नाहीत, तरीसुद्धा जाणीवपूर्वक त्यांना टार्गेट करून त्या ठिकाणावरून त्यांचा व्यवसाय बंद पाडलेला आहे. या लोकांच्या समस्येचं निराकरण जर प्रांताधिकारी साहेबांनी केलं नाही तर यानंतर ते पुढचं पाऊल म्हणून त्यांच्या परिवारासहित ते आत्मदहन करतील, याचीही दक्षता या ठिकाणी प्रशासनानं घ्यावं आणि याची सर्व जबाबदारी प्रशासनावर राहील, ही मी आपल्या माध्यमातून या ठिकाणी प्रशासनाला विनंती करतो. धन्यवाद.
दोन वाजता आपल्या बैठकीत ठरल्याप्रमाणे माननीय उपजिल्हाधिकारी यांनी आपणाला आश्वासन दिलेलं आहे की ते आम्ही बांधकाम थांबवायला लागलो होतो, आ, परंतु ते बांधकामच मुळात जे काही त्यांनी पोल रवायचं काम केलेलं आहे ते बेकायदेशीर आणि एका एका अधिकारशाहीचं ते प्रतीक आहे. ती जागाच मुळात अ, जे खुलं गेट आहे नगर आपल्या पंचायत समितीचं, ती जागा तीस गुंठे ही नगरपालिकेची आहे आणि त्याच्या बाजूला जे बंद गेट आहे शंभर बाय पन्नासची जागा ही बारा बलुतेदारांची आहे. तर ह्या ज्या नवीन मॅडम आलेल्या आहेत त्यांना याची माहिती असायला पाहिजे होती, परंतु त्या सार्वजनिक बांधकाम विभागावर स्वतः सरकार असून स्व त्या तिथं अतिक्रमण करून लोकांचं जीवन उद्ध्वस्त करू पाहत आहेत, त्यांचा मी धिक्कार करतो आणि हे ताबडतोब त्यांनी बंद करावं. नसता लोकांच्या मधून जी काही प्रतिक्रिया येणार आहे त्यांच्या मुलाबाळांच्या उपासमारीच्या संदर्भातली, त्याची सर्व जिम्मेदारी ही त्यांच्यावर राहील, याची त्यांनी नोंद घ्यावी.
धन्यवाद.